तर बघा असे लाडू वळून घेतलेले ते आणि काही पातेल्यात पण टाकलेले, तर काही परात पण ठेवलेले. नमस्कार. तर बघा झालेली संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की स्वयंपाकाला लागावं लागत आणि मी पण लागलेले आज स्वयंपाक करायला. तर आज मस्तपैकी शेंगोळी बनवायची आहे आणि शेंगोळी म्हणल्यावर तुम्हाला तर कळायलाच असेल की काय बनवायचंय. तर कुळथाचे शेंगोळे म्हणजे कुळथाच्या पिठाचे शेंगोळे म्हणते कोणी कोणी आणि कोणी लाडू पण म्हणतं की आमच्याकडे आम्ही लाडूच म्हणतो. आणि कसं जुनी पद्धत होती पहिली शेंगोळे म्हणायचे सगळेजण आणि अजून पण काही काही ठिकाणी किंवा कोणत्या गावाला म्हणते ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आम्ही आमच्याकडे लाडूच म्हणतो. तर बघा कुळथाच्या पिठाचे लाडू बनवायचे होते आपल्याला, पण आज कुळथाचं पीठ पण नाहीये आणि म्हणलं मग मम्मीने एकदम आपली साधी सोपी पद्धत की गव्हाचं पीठ आणि डाळीचं पिठाचे लाडू बनव, भारी लागायचे खायला. तर आता गव्हाच्या पिठाचे आणि डाळीच्या पिठाचे लाडू बनवायचे मला. तर आपल्याला डाळीचे पिठाचे लाडू बनवायचे, गव्हाच्या पिठाचे आणि डाळीचे पिठाचे. तर मसाला काढून घ्यायचा आहे बघा एका ताटामध्ये. तर आपल्याला एकदम मस्त असे चरचरीत लाडू बनायचे, कारण की दिवाळीचे लाडू खाऊ खाऊ सगळ्यांना कंटाळा आला गोड. तर म्हणलं आज मस्त झणझणीत असे डाळीचे पिठाचे आणि गव्हाच्या पिठाचे लाडू बनवूया. तर आपल्याला थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे त्याच्यामध्ये, तर शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर आपल्याला आता एकदम बारीक करून घ्यायचा हा मसाला. तर मसाला पण बारीक करून घेतलेला आहे मिक्सर मध्ये आणि आता आपल्याला पीठ घ्यायचंय. तर आपल्याला म्हणजे काही गव्हाचं पीठ घ्यायचं तर आणि थोडंसं डाळीचं त्याच्यामध्ये. तर मसाल्यामध्ये जे आपण शेंगदाणे घेतले ते भाजून, तर ते याच्यामध्येच बारीक करून घेतलेले मिक्सरमध्ये. आणि आता आपल्याला पीठ सगळं काढून घ्यायचंय. तर एकदम आपल्याला सगळा मसाला टाकून आणि मीठ टाकून सगळं कालून घेतलं आणि एकदम आपल्याला निब्बर पीठ मळून घ्यायचे. काय मम्मी पीठ. तर बघा आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि एकदम असं निब्बर बनवलेलं आहे पीठ. तर इकडे पाणी पण ठेवलेलं होतं गरम व्हायला. तर बघा पीठ पण मळून घेतलं आणि आपल्याला आता फोडणी द्यायची आहे पाण्याला. तर बघा तेल टाकून घ्यायचं. तर बघा आपल्या जिरेची फोडणी द्यायची आहे.
तर पाण्याला उकळी येऊस तर आपण जे लाडूचं पीठ आहे का ते वळून घेऊ. तर जे गरम पाणी करून घेतलं होतं का तेच टाकलेले आपण फोडणीला आता. तर बघा आपल्याला असे लाडू वळून घ्यायचे पोलपटवरती. आणि तिकडं पाणी पण ठेवलेलं आहे फोडणीचं उकळी यायला. तर कोणी कोणी लाडू असं म्हणजे गोल पण करते, पण आम्ही आमच्याकडे असेच करतो आम्ही लाडू. तर एकदम पातळ असे लाडू बनवून घ्यायचे आपल्याला, म्हणजे लई जाड नाही आणि शिजते पण लवकर आणि खायला पण एकदम भारी लागते. तर बघा इकडं पाण्याला उकळी पण आलेली आहे आणि जेवढे झाले तेवढे लाडू आपल्याला म्हणजे टाकून द्यायचे पाण्यामध्ये शिजायला. तर बघा अशी टाकून द्यायचे, म्हणजे मग चिटकत नाही काही नाही. आणि उकळी आली नंतरच टाकावं लागते हे लाडू. तर जेवढे झाले तेवढे लाडू टाकून द्यायचे पाण्यामध्ये आणि मग बाकीचे असे चालू मध्ये बनवत राहायचे आणि चालू मध्ये टाकून द्यायचे. तर हे बघा हे असे लाडू सोडून द्यायचे नंतर. तर पहिले आई बाबा आणि ते सगळे म्हणजे असे जुने माणसं तर असे कुळथाचे लाडू ते जास्त करायचे. तर सगळ्यात मेन पहिले लोक असे खात पण होते, आता तुरळक ठिकाणीच बनवले जाते असे लाडू. पण आमची तर आम्ही ध्यान आलं का बनवित राहतो गव्हाच्या पिठाचे किंवा कुळथाच्या पिठाचे. तर बघा असे लाडू वळून घेतलेले ते आणि काही पातेल्यात पण टाकलेले, तर काही परात मध्ये ठेवलेले. तर सगळे लाडू असेच वळून घेतलेले मी पोलपटवरती. आणि कशा जर थोडे थोडे टाकले ना मग लाडू चिटकत नाही, एकदम मोकळे होते. अंधार पण पडला आताच. तर बघा लाडू करायचे झाले ते आणि पातेल्यात तेवढे लाडू बसत नव्हते आणि शिजले पण नसते व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मी कढईत टाकलेले आहे आणि लगेच लागलेले आहे चपात्या करायला.
आपल्याला टाकू पटकन.
बोलले लाडू आवडत का?
हा ना.
शंभू, तुला आवडत आहे का?
एक नंबर तुम्हाला द्या मग.
लाडू आवडत आहे?
खाल्ले पण.
शंभूला नाही आवडत. आवडत का रे?
शंभू सगळ्यांच्या आधी खाल्ली.
जेवायचं म्हण, जेवायचं, जेव जेव.
पाणी नको टाकू.
जेव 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 जेव.
शंभू, लाडू खायचे? पाणी नाही. पाणी
कस काय लाडू?
लय भारी झालं.
भारी झाले.
मस्त आहे.
चल शंभू, आपण जेवू.
पाणी घेऊ.
नाही, मापत.
गरम आहे.
शंभू, तू लाडू खातो?
गार होते तुला म्हणा. होते गरम. भारी भारी.
भारी आहे. गरम पाय फक्त. चपाती फक्त.
गरम आहे दादा.
भारी झाले का रे?
शंभू पकाच करायला.
गार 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 दादाला गार गार.
मम्मी, काय झालं लाडू?
चांगलं झालं.
कोथंबीर असते तर अजून भर लागली असते ना?
लागलंय.
आज कोथंबीरच नव्हती.
नाही राहत बाजारात.
हा ना.
मी घालते.
शंभू, भारी राहते का लाडू? हा.
शंभूला नाही आवडत. शंभूला कुठं लाडू आवडत का?
आवडत का तुला लाडू?
मग.
आणि ती लाडू गार व्हायचा टाइम.
गरम गरमच लाडू भरला खायला का मम्मी?
इकडे.